शेतकरी मित्रांनो, ही बॉलसुंदरी जातीचं झाड आहे. ह्या जातीला आतापर्यंत चार ते पाच वेळा तोडणी झालेली आहे. पन्नास ते साठ किलो माल निघालेला आहे. अजूनसुद्धा ही ह्या झाडावर साठ ते सत्तर किलो माल आहे. प्रत्येक झाडाला सरासरी ॲव्हरेज जर म्हणलं तर शंभर ते सव्वाशे किलो माल निघतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण सांगोला तालुक्यातील शिरभावी या ठिकाणी आलेलो आहे.
हम्म, बोला.
तर मित्रांनो, आपण एका बोर शेतीला भेट दिलेली आहे.
आता कुठं आला?
तर मित्रांनो, यांनी ही लागवड करताना यात चार वाणाची लागवड केली, म्हणजे ॲपल बोर असेल, बॉल सुंदरी असेल किंवा मिस इंडिया आणि काश्मीरी ॲपल असे चार व्हरायटीचे यांनी लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, या चारही व्हरायटीमध्ये आता सध्याला त्यांना कोणत्या व्हरायटीतून जास्त उत्पन्न निघतं आणि कोणती व्हरायटी सध्याला मार्केटमध्ये जास्त चालू आहे आणि ही लागवड कशी केली पाहिजे आणि याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन यशोगाथा तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. नमस्कार, आपला परिचय द्या पहिला.
नमस्कार, माझे नाव शिवाजी दादासाहेब घाडगे, राहणार शिरभावी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
आपला आता म्हणजे किती क्षेत्रात ही बोराची लागवड केलेली आहे तुम्ही?
तीन एकरमध्ये
तीन एकरमध्ये. त्यात आता कोणत्या कोणत्या वाणाची तुम्ही लागवड केलेली आहे?
एक एकर ॲपल आहे, एक एकर सेपरेट बॉलसुंदरी आहे आणि एका एकरामध्ये अशी म्हणजे मिक्स शेती केलेली आहे, मिश्र.
हां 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 हां
त्यात ॲपल आहे, कडाका आहे, बॉलसुंदरी आहे, मिस इंडिया आहे.
हां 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 म्हणजे
पण दुसऱ्या वेळेस दुसऱ्या वर्षी आपण मिक्स लावली होती, त्यात ऐंशी झाडं फक्त लावून आपण प्रयोग केला.
हां हां
त्यात ऐंशी झाडाचं गेल्या वर्षी भरपूर उत्पादन निघाल्यामुळं आणि रेट बी चांगला असल्यामुळं, गोडी जास्त भरपूर आणि माल बी भरपूर लागत असल्यामुळं आपण दोन हजार पंचवीसच्या मार्च महिन्यात फिरशी तीनशे दहा झाडाची बॉलसुंदरीची लागवड केली.
हां हां बॉल सुंदरी. म्हणजे आता तुम्ही ह्या बोर जी लागवड केली ही कधीपासून तुम्ही ह्या ह्याच्यात आहे?
दोन हजार एकवीसपासून.
दोन हजार एकवीस पासून. त्याच्या आधी कोणतं पीक होतं ह्याच्यात?
मका, बाजरी.
हं. मग अचानकच त्या पिकातून ह्या पिकाकडे कसं काय वळालं?
पहिली विहीर नव्हती आपल्याला, पाणी साधन नव्हतं. विहीर पडल्यानंतर परत बोराच्या उत्पन्नाकडे थोडं थोडं वळत गेलो.
हां हां म्हणजे त्याची कुठनं माहिती घेतली काय काय असं?
शेजारी पाजारी लावलेली आहे, त्यांच्याकडून माहिती पण आपली लावत गेलो.
हां हां अ,
पण बालसुंदरीचं माल भरपूर निघतोय, बोर दिसायला बी चांगला आहे सफरचंदासारखं.
हां हां
एक बाजू लालसर होती, गोडी जास्त असल्यामुळं बाजारात मागणी जास्त असल्यामुळं मी फिरशी तीनशे साठ झाड लावली.
हां ब पहिल्या वेळेस ज्या वेळेस तुम्ही लागवड केली त्यावेळेस पहिल्यांदा कुठली व्हरायटी लावली होती?
ॲपल लावलं होतं आणि ॲपल आणि दुसऱ्या वेळेस बॉलसुंदरीची ऐंशी झाडं फक्त लावली.
पहिल्यांदा ॲपल लावली आणि पहिल्यांदा ॲपल लावली आणि परत बॉल सुंदरीची ऐंशी झाडं लावली. तर मला सांगा, ॲपल बोर आणि बॉल सुंदरीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
ॲपल बोराला सेटिंगचा प्रॉब्लेम जास्त आहे, सहजासहजी ती सेटिंग पकडत नाही.
हां
आणि तसं बॉलसुंदरीला नाही. बॉलसुंदरीला पाऊस किती भरपूर पडला काय होतं त्या टायमिंगमध्ये प्रमाणापेक्षा जास्त माल लागतोय. दुसऱ्या वर्षी पर झाडाला दोनशे दीडशे किलो माल निघतोय बॉ बॉलसुंदरीला.
हां हां म्हणजे ॲपलपेक्षा बॉल सुंदरीचं उत्पन्न जास्त निघतंय.
उत्पन्न चांगलं आहे आणि रेट बी चांगला आहे.
हां हां.
आता ॲपलचा रेट किती आहे? तीस पस्तीस चाळीस.
हां
बॉल सुंदरी पन्नास साठ पासष्ट सत्तर रुपये रेट.
हां हां. हे ऐंशी जी झाडाची तुम्ही लागवड केली होती बॉल सुंदरीची, ही कधी लागवड केली होती?
दोन हजार बावीसला
दोन हजार बावीस. म्हणजे लागवड केल्यापासून त्याचं उत्पन्न कधी चालू होतं?
हे आठ ते सात आठ महिन्यात चालू होतं लागवड केल्यावर.
सात आठ महिन्यात.
ते पण त्या लागवडीचा काळ ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर हा कालावधी केली तर सात ते आठ महिन्यात उत्पादन चालू आहे.
हं. म्हणजे अ, कुठल्या सीझनला ह्याची लागवड केली पाहिजे?
ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी महिन्यापर्यंत बॉल कुठल्याही बोराच्या व्हरायटीची म्हणजे बॉल सुंदरीची व्हरायटी लागवडी चालू केली केली तर सप्टेंबर ऑक्टोबरला त्याचं भार चालू होतं.
हं. हं. आणि ॲपल बोरच्या आता तुम्ही मला बॉल सुंदरीत उत्पन्न जास्त निघतंय, तर आता एका झाडाचा जर विचार केला तर ॲपल बोरच्या एका झाडाला माल किती लागतो आणि बॉल सुंदरीच्या एका झाडाला माल किती लागतो?
दोन्ही झाडाला माल तेवढाच लागतो, दोन्ही माल, पण ह्याचा रेट जास्त आहे.
हं. हं.
पण ॲपलला सेटिंगचा प्रॉब्लेम आहे, सेटिंग धरत नाही लवकर, सहज ती सहजासहजी ती सेटिंग धरत, सेटिंगचा लई प्रॉब्लेम आहे.
हं. हं. म्हणजे माल सेटिंग होत नाही झाडाला.
माल बॉल सुंदरीला काय लागत नाही, ऑटोमॅटिक पाहिजे तेवढा माल धरते, जेवढा विस्तार झाडाचा झाला आहे तेवढा माल लागतोय.
बॉल सुंदरी. हं. हं.
आणि दुसऱ्या वर्षी कमीत कमी दीडशे ते दोनशे किलो पर झाडाला माल निघतो बॉल सुंदरीला
हं. दीडशे ते दोनशे किलो पर झाडाला माल निघतोय.
माल निघतो.
हं, हं. आणि ॲपल बोराच्या आणि ह्याच्या जर ह्याच्यात विचार केला तर रेट डबलच आहे म्हणायचं.
रेट डबल आहे बॉल सुंदरीला, रेट ॲपलपेक्षा जास्त आहे.
हं, हं. म्हणजे लागवड करताना तुम्ही अ, कशी लागवड केली होती ह्याची?
बारा बाय चौदा, दोन वळीतलं अंतर बारा चौदा फूट आणि दोन रोपामधलं अंतर बारा फूट.
हं. हं.
हां,
अ, लागवड अ, म्हणजे रोपाची केली होती का कशी?
रोपाची लागवड.
रोपाची.
हां,
आणि तिथनं पुढं त्याला कलम वगैरे काय?
कलम केलेला आहे, तिची रोप आपण आणून लावलेली आहे.
आयतीच रोपं लावलेली होती. अ, तर लागवड केल्यापासून किती आठ ते नऊ महिन्यात त्याचं उत्पन्न चालू होतं नंतर.
हा चालू.
हं. तर लागवड केल्यापासून ज्यावेळेस बाग उत्पन्नापर्यंत येते त्यावेळेस त्यावेळेसपर्यंत सात सात ते आठ महिन्यात याचं नियोजन कसं असतं?
काय सुरुवातीला लागवड करायची, परत ते जे कलम असतं ते कलम सोडून घ्यायचं.
हं.
सोडल्यानंतर त्याला थोडा शेणखत टाकायचा दोन्ही बाजूने ड्रिपर खाली, आणि त्याला माती लावून घ्यायची, भर घ्यायची, भर लावून घ्यायची.
हं. हं.
वा झाडाची वाढ फास्ट होती.
हं.
आठ दिवसाला दहा दिवसाला स्प्रे घ्यायचा कीटकनाशक बुरशीनाशकाचा, आणि ते ऑटोमॅटिक ते सगळं चालू होते परत.
हं. हं, हं. आता खर्चाचा जर दोन्ही व्हरायटीत विचार केला, ॲपल बोरमध्ये आणि बॉल सुंदरीमध्ये.
हां, दोन्हीलाही खर्च, ॲपलला खर्च जास्त आहे, ॲपलला खर्च जास्त, हां, फवारणीचा खर्च जास्त आहे.
हं. हं, हं. हं.
तसा बॉल सुंदरीला खर्च कमी, रोगराई कमी, प्रतिकारशक्ती त्याची जास्त आहे, तशी ॲपलची प्रतिकारशक्ती कमी.
हं, हं. हं. तरी अ, किती खर्च होतो दोन्ही म्हणजे दोन्हीचा जर विचार केला तर ॲपलचे किती झाड आहेत आता तुमच्याकडं?
हां, ॲपलची ते तीनशे झाड आहेत,
तीनशे आणि बॉल सुंदरीचे ऐंशी आणि आता परत तीनशे लावली.
परत तीनशे दहा लावले.
तर अ, म्हणजे खर्चाचा जर विचार केला तर दोन्हीत किती फरक पडतो खर्चाचा?
दोन बॉल सुंदरीपेक्षा खर्च याला जास्त,
ॲपल बोरला.
ॲपल भरला खर्च जास्त.
हं, हं, हं.
अं, म्हणजे दोन्ही आणि दुसरी कुठली व्हरायटी आहे तुमच्याकडे अजून?
Miss India.
Miss India.
Miss इंडियाला काटा जास्त आहे, त्याला माल बी भरपूर लागतो, रेट बी चांगला आहे, पण ती लेबरच्या दृष्टिकोनात परवडत नाही ना.
हं. हं.
त्याला काटा व व- व- उलटा काटा आणि दोनच दोन वेळेस त्याची हार्वेस्टिंग होते, लॉंग टाईम नाही चालत.
हं, हं, हं. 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 हं.
दोन वेळा हार्वेस्टिंग केली की पूर्ण झाडच संपते.
म्हणजे दोन वेळेस तोडा होती त्याचा.
दोन वेळेसच तोडा, तिसरा तोडाच होत नाही, दोनच वेळेस तोडा होतो.
आणि ह्या ॲपलचा आणि बॉल सुंदरीचा किती तोडा होत्यात?
ॲपलचं तर अडीच तीन महिने चालते ॲपल, आणि बॉल सुंदरी बी तीन चार महिने चालते चालू झाल्यापासून.
हां हां. आता तुमचा हे प्लॉट कधी चालू झाला, म्हणजे हार्वेस्टिंग बॉल सुंदरीचा?
बॉल सुंदरीचा प्लॉट चालू दिपावळीला चालू झालेला, दिपावळी चालू झाला.
दीपावलीला चालू झाला. अजून अ, तोडा चालू आहे त्याचा.
अजून पन्नास टक्के संपले, अजून पन्नास टक्के माल झाडावर आहे.
अ, य- म्हणजे ऐंशी झाडाचा तोडा चालू आहे आता तो.
चालू आहे.
ऐंशी झाडात एका तोड्याला किती माल निघतोय आता?
पहिल्या तोड्याला ऐंशी झाडाला नऊशे तीस किलो माल निघाला होता.
हं.
त्या नऊशे तीस किलोमध्ये वरच्या तीनशे झाडाला थोडाफार माल होता, म्हणजे शंभर दोनशे किलो त्यात टाकला होता, ह्यात एक सहाशे किलो निघाला होता.
हं. सहाशे किलो माल निघाला होता.
सहाशे किलो. दुसऱ्या तोड्याला बी चारशे किलो निघाला होता, तिसऱ्या तोड्याला बी सहाशे किलो निघाला, अठराशे किलो माल निघाला आतापर्यंत ऐंशी झाडं.
हं. ऐंशी झाडात अठराशे किलो माल निघाला.
हां,
तर अजून किती माल निघाल वाटतंय तुम्हाला ऐंशी झाडात?
अजून एक टनभर माल निघेल, टन दीड टन माल निघेल, दीड टन माल निघेल.
टन दीड टन. आणि ॲपल बोरचा पण हार्वेस्टिंग चालू आहे ना आता?
ॲप्पल बोरचं हार्वेस्टिंग चालू. ॲप्पल बोरलाही माल भरपूर निघतो की त्याचा अं, त्याचे काय मो- मोठा माल असतो, वजन जास्त देतं, फुगील असतं त्याचं वजन वाढतं.
हं.
हां,
आपल्याकडं आता बघायला गेलं तर ॲपल बोरचीच व- म्हणजे व्हरायटी जास्त आहे.
जास्त कमी मग त्या ऐंशी झाडाचं उत्पादन जास्त निघते बघून मी परत वर एक प्लॉट लावला आहे बॉल सुंदरीचा, सेपरेट प्लॉट आहे बॉल बॉल सुंदरीचा.
बॉल सुंदरी म्हणजे अं, कमी आहे व्हरायटी. हं हं. हं हं. मग त्याची पण रोपच लागवड केली का?
रोप रोप एक मार्चला लागवड केली होती, आत्ता दोन हजार पंचवीसला लागवड केली होती.
हं हं. तर त्याची लागवड करताना तुम्ही आता कशी लागवड केली त्याची?
बारा बाय चौदा, दोन वळीतलं अंतर चौदा फूट, दोन रोपामधलं बारा फूट.
हं हं.
हां,
म्हणजे एवढं अंतर ठेवल्यामुळं काय?
आपल्याला माल तोडल्यानंतर बाहेर काढता येतो, फवारणी व्यवस्थित करता येते.
हं.
ट्रॅक्टरनं फ ट्रॅक्टरनं फवारायचं असेल तर वीस फूट अंतर ठेवावं लागते दोन वळीतलं, बा ह्या चौदा फुटावर चालत नाही ना.
हं. हं हं. अ, जास्त माल सेटिंग व्हायसाठी काय केलं पाहिजे?
जास्त काय त्याला वेळच्या वेळेला खालनं बेसळ डोस, फवारणी, कुठला रोगराई आली नाही पाहिजे, ऑटोमॅटिक मग ते मग त्या त्या सीझनला लागतोच.
हं. हं. हं हं हं. तिथं पण तुम्ही रोपाचीच लागवड केली म्हणजे?
रोपाचीच लागवड केली, आता त्यात जवळजवळ एक टनभर माल निघाला त्यात आता अजून एक पाच सहाशे किलो त्यात माल आहे त्या तीनशे
हं हं. आता तुमची नर्सरी पण आहे.
नर्सरी
अ, काय नावाने नर्सरी आहे तुमची?
पंढरी फार्म.
पंढरी फार्म.
हां, शिरभावी आहे.
इथं शिरभावीतच आहे. तर तुम्ही नर्सरीच्या माध्यमातून म्हणजे आता तुम्ही ती रोपं घरी तयार केली का कशी?
नाही नाही, आपण बाहेरून आणतो.
बाहेरून.
हां,
म्हणजे नर्सरीत अ, रोपं जर कोणाला पाहिजे असली तर तुम्ही देताय?
आपल्या नर्सरीमध्ये आहेत ॲपल आहे, मिस इंडिया आहे, बॉलसुंदरी आहे, सगळ्या जातीचे रोप आहे.
हां. हां हां.
पुन्हा रेड डायमंड पेरू आहे, तैवान पिंक आहे, जारवी रेड आहे, सगळी रोप आहेत.
हं. हं. म्हणजे अ, शेतकऱ्यांना तुम्ही रोपं पण अ, ते झालं रोपाचं.
रोपं पण पुरवठा करतो.
आणि रोपं दिल्यापासून मार्गदर्शन करताय का शेतकऱ्यांना?
होय, शेवटपर्यंत माल पहिले हार्वेस्टिंग होस्तोवर फ्रीमध्ये मी मी करतोय मार्गदर्शन मार्गदर्शन
मार्गदर्शन. हां हां. आता मला सांगा, अ, नर्सरी रोपं तुम्ही कधीपासून शेतकऱ्यांना द्यायला चालू केली ती?
दोन दोन अडीच वर्ष झाले.
दोन अडीच वर्ष. कसा आहे शेतकऱ्यांचा प्रतिसाद कुठल्या व्हरायटीला जास्त आहे आता सध्या?
आता चालूला बॉल सुंदरी आणि मिस इंडिया
बॉल सुंदरी. बॉल सुंदरी आणि मिस इंडियाला अ, म्हणजे शेतकऱ्यांची रोपाला मागणी जास्त आहे.
मिस इंडिया मागणी जास्त आहे.
हां हां.
बॉल सुंदरी म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे त्याची गो बोराची गोडी जास्त आहे, माल जास्त निघतो आणि रेट बी चांगला आहे.
हं. हं. हं, हं, हं.
हां,
तरी मला सांगा, एकरी जरी आपण विचार केला,
दोनशे साठ दोनशे ऐंशी रोपं बसतात,
हं, एकरात दोनशे साठ ते दोनशे ऐंशी रोपं बसते तर.
ऐंशी रोपं बसतात. आणि आत्ता जरी डिसेंबर महिन्यात त्याची लागवड केली आपण तरी पुढल्या वर्षी डिसेंबर महिन्याच्या अगोदर म्हणजे ऑक्टोबरलाच प्लॉट चालू होते.
हं. हं.
चांगलं जर चांगल्या रीतीने व्यवस्थापन जर केलं तर शंभर किलो कोणताही शेतकरी माल त्याच्यावर काढू शकतो, निघतोय एका झाडाला.
हं. एका झाडाला.
म्हणजे दोनशे ऐंशी झाडाला शंभर किलो माल धरला तर काय थोडा माल निघत नाही.
हां हां हां. हां हां. तरी पहिल्या पिकाला म्हणजे दोनशे ऐंशी किलो, किती शंभर किलो दोनशे ऐंशी झाडाचा माल धरला तर किती माल झाला?
एक दहा टन दहा बारा टन माल कसा निघू शकतो,
म्हणजे दहा बारा टन बॉल सुंदरीचा माल निघतोय म्हणायचं एकरात.
निघतो एकरात चार पाच सहा लाखाचं उत्पन्न आरामशीर निघू शकतो.
पाच सहा लाखाचं उत्पन्न निघू शकते. तर मला सांगा, ते लागवडीपासून मग त्याला खर्च किती होतो?
साधारण वीस एक हजार रुपये खर्च येतो, वीस एक रोप असेल.
वीस एक हजार रोपासहित सगळं. वीस हजारात एका एकराची लागवड होते म्हणायची.
हो हो, शेणखत ही तरी आपल्या घरचीच असते.
हं.
मग काय खर्च काय, ब बुरशी आणि आळी, दुसरा फवाराचा रोग नाही.
हं. हं, हं. म्हणजे ह्याच्यावर
सेटिंगला बिटिंगला काय त्याला टॉनिक बिनिक काय म्हणावं मारावं लागत नाही.
हं. म्हणजे ह्याचे ॲटोमॅटिकच आणि सेटिंग जास्त होते एका मालाला.
ऑटोमॅटिकली सेटिंग त्याचं जे खाल्लं रोस्टाक आहे ती जंगली असल्यामुळं ऑटोमॅटिक सेटिंग बसतं
हं. हां हां हां. म्हणजे एका झाडाला शंभर किलो प्लस माल निघतोय म्हणायचं.
निघतोय निघतो,
हां हां. आणि ह्याला रेट पण जास्त आहे.
रेट पण जास्त आहे. त्यामुळं बालसुंदरीची लोकांची आता भरपूर मागणी बालसुंदरीचीच आहे.
हं.
हां,
तरी तुम्ही आतापर्यंत कोणत्या कोणत्या भागात रोपं दिली?
आपण महाराष्ट्रात सर्वत्र रोपं गेली, आपले ह्याच वर्षी रोपं गेली जास्त.
हं.
आजपर्यंत मा मार्केटमध्ये उमरान, चमेली, कडाका हीच जाती चालत होता.
हं. हं.
ज्यावेळेस मा आमच्या गावात माझा एक प्लॉट आहे, दायटीला अजून एक दोघांचा प्लॉट आहे, तर जेव्हा मार्केटमध्ये गेलं त्यावेळेस ती घेणारी स्टॉलवाली व्यापारी बालसुंदरी बालसुंदरी करायला लागली, तेव्हापासून त्याला जास्त मागणी वाढली.
हं. हं. हं.
तर रोपाची मागणी, बोराची मागणी ही मार्केटपासून चालू झालेला आहे.
हं, हं, हं. हं. हं, हं.
मार्केटला बोर गेलं, स्टॉलवर गेलं, गिरायकानं खाल्लं तर ती गिरायक दुसऱ्या दिवशी बालसुंदरी मागणार, व्यापारी परत पुढल्या व्यापाऱ्याला.
हं. हं, हं, हं. हं.
ही अशी रोपाची मागणी वाढत चालली,
हं, हं. म्हणजे बॉल सुंदरीला जास्त मागणी म्हणा.
जास्त मागणी.
तरी ह्या व्हरायटीला जास्तीत जास्त किती रेट सापडतो तुम्हाला आता? म्हणजे तुमचं तोडं झालं तर हायेस्ट रेट किती सापडला आहे?
माझं पा हायेस्ट रेट सत्तर रुपये सापडतो.
सत्तर रुपये.
सत्तर रुपये
म्हणजे सरासरी किती रेट बसतो असा?
सरासरी पंचावन्न साठ रुपये रेट पडतो.
पंचावन्न साठ रुपये रेट पडतो.
पंचावन्नच्या आत ह्या वर्षी चालू वर्षी रेटच आलेला नाही बालसुंदरी.
हां, आणि ॲपल बोरला किती बसला?
ॲपल बोरला पंचवीस रुपये सरासरी,
सरासरी पंचवीस. म्हणजे अं, क्षेत्र तेवढंच, झाडं तेवढीच, दोन्हीचं उत्पन्न तेवढंच, पण दरात निम्म्यानं फरक पडतो म्हणायचं.
पंचवीस दरात निम्म्यानं फरक आहे आणि माल भरपूर लागतो.
हां हां हां.